आज Valentine's Day, प्रेम व्यक्त करण्याच्या या दिवसाची प्रेमी युगल आतुरतेने वाट पाहत असतात. एकमेकांना गुलाब आणि भेटवस्तू देऊन प्रेमाची कबुली दिली जाते. Chiki Chiki BooBoom Boom या चित्रपटाची टीम काल Zee 24 तासच्या ऑफिसमध्ये आली होती. दिग्दर्शक अभिनेता Prasad khandekar, प्रथमेश Shivalkar आणि rohit mane यांनी धमाल मस्ती केली, गप्पा मारल्या. यावेळी व्हॅलेंटाईन्स डेचे किस्सेही त्यांनी सांगितले, पाहूयात. दादा, तुम्ही सांगा, काय कशा पद्धतीने आतापर्यंत सेलिब्रेट केला होता किंवा पहिलं प्रेम वगैरे काय, कॉलेज, शाळा, काय आठवतं का?
अगं, जे पहिलं प्रेम केलं तिच्यावरच लग्न झालं. तर पहिलं, दुसरं, तिसरं असं काही घडलंच नाही. पण एक आठवण नक्की सांगेन की पहिल्या व्हॅलेंटाईन डेला ना मी घड्याळ दिलं तिला गिफ्ट.
बरं, हां.
सो दुसऱ्या व्हॅलेंटाईन डेला एकांकिकेचा प्रयोग होता. सो मला वेळ मिळाला नाही. सो मी मित्राला पाठवलं की अरे, अल्पासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन ये. तर तो पण घड्याळच घेऊन आला. तिसऱ्या व्हॅलेंटाईन डेला मागे काय दिलं ते मी विसरलो आणि मी घड्याळच ऑर्डर केलं. तर हे मला त्यावेळी सुचलं नाही का, हे त्यावेळी मला सुचलं नाही. आणि चौथ्या व्हॅलेंटाईन डेला ती अल्पा मला आठवडाभर आधी बोलली की घड्याळ सोडून दुसरं काही दे, नाही तर मला नको देऊस, मला हात दोनच आहेत, माझ्याकडे घड्याळ तीन झाली आहेत आता. सो एक लक्षात राहिलं माझ्या.
प्रथमेश काय?
यांना विचारा. हा, सगळं
काहीतरी आहे. खरं खरं उत्तर अपेक्षित आहे.
त्याला वेळ मिळाला, तीन उत्तर येऊन त्याला वेळ मिळाला विचार करायला.
28 फेब्रुवारीला आमचा सिनेमा येतोय, Chiki Chiki Boom Boom. आणि यंदाचं हेच आहे, हा प्रमोशन आहे यंदाचं. सो नक्की बघा सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा. हाच माझा Valentine Day.
पण कुणाला आवाहन करायचंय का की येऊन बघ वगैरे असं काही म्हणायचंय का?
बघा आता सगळ्यांनीच बघा आता काय. नाही नाही, असं काहीच नाही आव्हान. प्रेक्षकांना आव्हान करायचं, येऊन बघा.
किती कॉन्शियस झाला बा तो, किती कॉन्शियस झाला. त्याला नाही, आणि त्याला पंच करायचं पण जमत नाहीये त्याला, ते विनोद करता येत नाहीये त्याला.
बापरे, कसं शक्य आहे?
अरे देवा.
अरे नाही नाही.
गुलाबी झाला अचानक. पण त्यांनी प्रेक्षकांना म्हणून जी व्यक्ती आहे तिला सुद्धा त्यामध्ये सामावून घेतलेलं आहे, त्यामुळे ती आली, मग ती येणार 28 फेब्रुवारीला.
अरे त्या हिचं सांग ना.
हो.
फोटो घेणार आहे.
धर धर धर.
अरे, आईने नाही का फोटो आणलेला तो तुला दाखवलेला?
हो तर, हो तर. लाल झाला.
कॉन्शियस झाला, कॉन्शियस गेला. म्हणजे जो लेखक माझ्यावर क्रिएटिव्हिटीच्या वेळी भांडत होता, एवढं कॉन्शियस झाला मी लिहिताना पण नाही पाहिलं.
यंदाचा काय प्लॅन आहे?
Valentine Day सगळेच स्पेशल झालेत.
कालच झालाय तो सेलिब्रेट.
हां, <laughs> ते झालंच.
हो, काल अॅनिव्हर्सरी झाली याची.
काल अॅनिव्हर्सरी होती त्याची.
एकतर खूप मुलींचे प्रपोज यायचे, येतात. त्यामुळे बऱ्याच मुलींना येत राहावेत अशी इच्छा आहेच.
येत राहतील. ओहो.
तर बऱ्याच मुलींना असं वाटत असतं दरवर्षी की याच्यासोबत मला Valentine Day करायला मिळावा आणि बऱ्याच मुली
कोणासोबत? कोण आहेत त्या?
त्यांना त्यांना हे माहिती आहे ना तुझं लग्न झालंय का?
तू असं
आपण हे जाहीर करूया.
त्यांना माहिती आहे माझं लग्न झालंय आणि
माहिती आहे.
तरी
मी माझ्या बायकोलाही सांगतो, हे बघ माझ्यासोबत यांना Valentine Day करायचा आहे. ती म्हणते कर तू बिनधास्त, काय टेन्शन नाही.
खरंच हे उत्तर असतं बायकोचं?
त्यामुळे असं उत्तर असतं गमतीने, पण तीच माझ्यासाठी एवढा स्पेशल बनवते तो दिवस, त्यामुळे मला खरंच कुठे जावंसं वाटत नाही.
सर जर चार्ज करा, घाम घाम चमकतोय बघा इथे, घाम चमकायला लागलाय, घाम चमकायला लागलाय कपाळावर.
बसून बसून कष्ट झाले.
कष्टाने उत्तर दिलं ना त्याचा.
तर Valentine Day खरंच खूप स्पेशल असतात आणि बायको खरंच स्पेशल करते माझा. तर मी दरवर्षी तिला, मी काल पण सांगितलं सगळ्यांना की मी दरवर्षी तिला एक पैठणी गिफ्ट करतो.
वाव,
सो ते एक व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने एक स्पेशल गोष्ट असते की दरवर्षी, आता 4 वर्ष झालीत लग्नाला, पण आम्ही बरीच वर्ष सोबत आहोत.
किती किती वर्ष झाली अॅनिव्हर्सरीला? म्हणजे त्यांच्याकडे 4 पैठण्या असतील, यांच्याकडे जसे 3 घरात.
Yes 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 yes. हां. <chuckles>